शिक्षकांच्या समस्या तातडीने सोडवण्याकरता संबंधित अधिकाऱ्यांना पदवीधरांचे आमदार माननीय dr ranjit patil यांनी निर्देश दिले. आज शिक्षण क्षेत्रातील शिक्षक व शिक्षक इतर संस्थाचालक संघटना व प्राथमिक शिक्षण माध्यमिक शिक्षक उच्च माध्यमिक शिक्षक M C V C I T I सेवानिवृत्त शिक्षक संघटना व प्रस्थापित शिक्षक महिलांच्या या सगळ्यांच्या तक्रारी निवेदन व समस्यांना ऐकून घेण्यासाठी अकरा वाजेपासून ते चार वाजेपर्यंत सर्व विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना dr ranjit patil यांनी सूचना दिल्या.
ते म्हणजे सर, amravati महानगरामध्ये जे पुस्तकं मिळतात विद्यार्थ्यांना एक ते आठसाठी मोफत, तर अजूनपर्यंत बऱ्याच शाळेंना आलेली नाही.
काय सांगा, कोण सांगेल याच्याबद्दल?
त्यांना निवेदनही दिलं.
सांगा. पुस्तकं का नाही वाटप झाले अजून?
पुस्तकं सर वाटप झालेलं आहे. दरवर्षी काय होते, पटसंख्या थोडी जास्त होतात.
मग
आता आजपासून आम्ही काम सुरू केलं, तीन महिन्यात स्कॅन घेतल्यानंतर चेंज पटसंख्या
दरवर्षीचा उपक्रम आहे ना हो आपला हा. प्रत्येक वर्षी याच्या तक्रारी कशा काय
पटसंख्या सर कमी जास्त
होते? मग आपले आपण माहिती करून घेणं आपलं काम आहे. त्यांच्याकडनं चुकीची माहिती आली असेल तर मी समजू शकतो, पण त्यांच्याकडनं आलेल्या माहितीच्या अनुसार जर तुमची पुस्तकं जात नसेल तर तुमची जबाबदारी आहे.
हो सर, दरवर्षी
पुस्तकं पोहोचून द्यायची जबाबदारी आपली आहे.
गेलं बा आता. म्हटलं याच्यामध्ये तुमचं
हे बिचारे ऑटो घेऊन येतात, हे घेऊन येतात, खर्च करत येतात, हे त्यांचं काम नाही आहे.
कोण फायदा मग? आपण आपलं कामच तेवढं मोठं,
हे पुस्तकं पोहोचवण्याची सुद्धा जबाबदारी आपली.
आता आम्ही ज्या ठिकाणी सर पटसंख्या कमी झाली त्यांच्या जमा करून यांना देतो, वाढलेले तसे देतो सर.
तुम्ही करत नाही अजून त्याला मोठं, आम्ही काय करणार?
यांचं काम हे हे निवेदन तुमच्याजवळ देतो मी. मला सात दिवसाच्या आतमध्ये ज्यांचा ग्रीव्हन्स राहिला नाही.
आज सन्माननीय रणजित पाटील साहेबांनी आपल्या इथं सहविचार सभा घेतली आणि जिल्ह्यातील amravati जिल्ह्यातील सगळ्या शिक्षकांच्या आणि संघटनेच्या समस्याच्या वर विचारविमर्श केला. त्यामध्ये अनेक समस्या त्यांनी आमच्याकडून घेऊन त्यावर तात्काळच सात येत्या सात दिवसामध्ये त्याच्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आणि काही संबंधित जे अधिकारी होते त्यांना तिथे लेखीसुद्धा त्यांनी मागील सात दिवसामध्ये कुठल्या हालती हालतीमध्ये हे यांच्या ज्या समस्याचं निराकरण झालं पाहिजे, नाहीतर पुन्हा मी पुढल्या आठवड्यामध्ये मीटिंग घेईल. जर हे कामं मला झालेले आढळले नाही तर तुमच्यावर कारवाई केल्यास कारवाईचा बडगा उगारल्याशिवाय राहणार नाही. यामुळे काय झालं की आमचे कामं जे आहेत ते तिथल्या तिथेच कामं समस्या ज्या आमच्या सुटल्या आहेत आणि त्यामुळे बऱ्याच amravati जिल्ह्यातील सगळ्या शिक्षकांच्या संघटनेच्या ज्या काही समस्या होत्या त्या सुटण्याकरता अशा सहविचार सभेची फार आवश्यकता आहे. याच्या माध्यमातून अनेक समस्या सहज सुटू शकेल आणि जे अधिकारी काम करण्याकरता कुचराई करतात त्या अशा सहविचार सभेतून त्यामध्ये मार्ग निघू शकतो.
पुस्तकं सगळे
एक ते पाच, एक ते आठच्या बऱ्याचशा शाळांना अजूनही पुस्तकं मिळाली नाही. शंभर शंभर पोरं शाळेले सट भेटले नाही.
मी तीन दिवसात एक गट शिक्षणाला बोलवून समायोजनाचे कार्य करू.
एक महिना झाला,
मला तीन चार दिवसाच्या
एक महिना
हो सर.
आतमध्ये ह्या सगळ्या शिक आज उद्या बैठक घ्या, त्याचा मला अहवाल द्या.
उद्याच. हो सर.
ज्यांना ज्यांना पुस्तकं गेले नसतील तुमच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांना बोलवा सगळ्यांना आणि मला सात दिवसाच्या आतमध्ये सगळे पुस्तकं पोचते करून द्या. मी पुन्हा बसणार आहे बरं, असाच बसेन तेव्हा मग आज पहिल्यांदा मी काय बोलत नाही, पण पुढच्या वेळेपर्यंत शाळेची पुस्तकं
सर.
शालेय पोषण
तुम्ही काही स्वतः आढावा घेत नाही का?
नाही सर, काही शाळावर जे पुस्तक आहे तर गट शिक्षण आपण समायोजनाची कारवाई सांगितली केंद्र स्तरावर, ती पूर्ण करून ज्या शाळामध्ये
समायोजन अतिरिक्त आम्ही सांगून राहिलो आहे की अतिरिक्त तुमच्याजवळ असतील पुस्तकं तर परत करा दुसऱ्या, तेही सांगून राहिलो.
हो तर ते हां केंद्र नियोजन केंद्र नियोजन
पण आमच्या म्हटल्या नाही का तुम्ही तेही होऊन नाही राहिलं, होत नाही आहे,
तुम्ही यांच्या संघटनेच्या लोकांनाही बोलवा त्या बैठकीला, ठीक आहे?
सर सर हो सर.
मी बैठक घ्यायला लावतो उद्या परवा, जे काय आहे त्याच्यातून मार्ग काढू.
दुसरा मुद्दा तसाच आहे. यातला दुसरा मुद्दाही तसाच आहे. मागील दोन तीन वर्षापासून आपल्या प्रगत शिक्षण महाराष्ट्र अंतर्गत ज्या परीक्षा होतात, खाजगी शाळांना पेपरच देत नाही, झेरॉक्स काढा म्हणतात.
पेपर भेटत नाही वेळेवर. सर्व अन्याय खाजगी खाजगी माध्यमिक
खाजगी प्राथमिक शाळेत
माध्यमिक
खाजगी माध्यमिक
प्राथमिक
शाळा एक ते आठपर्यंत
जिल्हा परिषदची एकही शाळा अशी नाही की त्याला पुस्तकं नाही, पूर्ण सर्व पुस्तक
खाजगी माध्यमिक शाळांचे जे
पूर्ण पूर्ण खाजगी शाळा
आहे. आम्हाला का नाही खाजगी शाळेत पन्नास पन्नास पोरं आहे, पूर्ण येते, पूर्ण येते.
ते येतात का पण म्हणजे हा का बरं नाही देत?
आता सर ते काय आहे म्हणजे जात पुस्तकं जात नाही सर कुठे, फक्त समायोजनाच्या प्रक्रियेमध्ये कमी जास्तपणा होतो आणि हे तीस सप्टेंबरच्या पटसंख्येवर पुस्तकं मागितली जातात मागील
ते कुठे जातात मग ते पुस्तक?
मागच्या वर्षीचे आहे,
वर्षाच्या तीस सप्टेंबर. काही शाळांमध्ये पटसंख्या वाढली राहते, काही शाळेत घट होते.
ते नाही, त्याच्याशी आपला संबंध नाही. ही प्रक्रिया आहे स्टँडर्ड, आपली जी स्टँडर्ड प्रोसिजर आहे
वाढली जाते तर वाढली जाते तर आम्ही मागणी करतो ना.
तर ते समायोजनाची प्रक्रिया आपण पूर्ण करू त्यांना.
ऑपरेशनची,
दहा दिवसाच्या अगोदर, शाळा सुरू व्हायच्या अगोदर दहा दिवस पुस्तकं देतात, तेव्हा त्यांच्याकडून ते कमी जास्त करून घेत नाही,
यांना बोलावून घ्या.
सर
ऐकत नाही कोणाला.
उर्दू तो पता है मेरे को, एक डेट का भी पता है, बाद में श्रेणी का भी पता है, बाद में सी पी एफ का जो डी सी पी एस का भर्ती हो रहा उसका भी पता है. सब चीज़ें हमने साथ में ले लिए हैं. हमारे को थोड़ा टाइम दो. महापालिका के अपने प्रश्न हैं, वहाँ के स्कूलों के वो भी बताया मेरे को. आपको कुछ ऐड करना है तो आप भी ऐड कीजिए.
सर, ज्या शाळांना विज्ञान प्रयोगशाळेचे साहित्य शासनाकडून पुरविण्यात आलेले आहे, त्या शाळाकरिता विज्ञान प्रयोगशाळा खोली उपलब्ध करून देणे गरजेचे आहे, कारण की ते साहित्य इतके आहे की वर्ग खोलीमध्ये सामावत नाही.
जिल्हा परिषद म्हणजे तुमच्या कशात महापालिकेमध्ये आहे शाळा की जिल्हा परिषद प्राथमिक
जिल्हा परिषद.
सर वर्गखोली मागणी आहे आमची विज्ञान प्रयोगशाळेसाठी.
आठवीं जोडल्यामुळे अपन एट स्टैंडर्ड जोड़ा तो फिर उसके साथ में लेबोरेटरी भी आ गई, लेबोरेटरी आ गई तो साहित्य आ गया, साहित्य आ गया पर इंफ्रास्ट्रक्चर नहीं, रूम ही नहीं है. तो उनका प्रॉब्लम यह है कि वो हमारे को रूम भी दे दीजिए. तो ते तुम्ही एक काम करा, तुम्ही आता तुमच्या जिल्हा परिषदेला जेव्हा जनरल बॉडीची बैठक होईल तुमची, तेव्हा आपण आग्रह धरतो की नाही आम्हाला आठवी जोडून पाहिजे, तेव्हा आपलं हे कर्तव्य होतं की थोडी इन्फ्रास्ट्रक्चर पण आपण वाढवून द्यायला पाहिजे. जिथे आठवी जोडलेली आहे अशा किती शाळा असतील? वरिष्ठ प्राथमिक कमी असतील शाळा तुमच्याकडे, एका तालुक्याला चार पाच सात असतील, किती आहेत?
नाही, एका तालुक्यात आहे सात सात आठपर्यंत आहे.
होत होत नाही ना. सात शाळा एका तालुक्याला टप्प्याटप्प्यानं करा. सुरुवात केली हे तर करा की प्रत्येक तालुक्यातल्या दोन चांगल्या शाळा जिथे पट चांगला आहे तिथे एक एक खोली बांधून देण्याचा काही खूप खर्च येत नाही ना. एक थोडीशी खोली वाढवून द्या तिथे, चांगलं सजेशन आहे त्यांचं.
आणि दुसरं एक आहे सर, ज्या शाळेत संगणक वर्ग सुरू आहे, म्हणजे मुलांना सहावा, सातवा आणि आठवा वर्गाला संगणकाचे प्रशिक्षण दिल्या जाते, तेथे संगणक प्रयोगशाळा सुद्धा देण्यात यावी. म्हणजे खोली, संगणक उपलब्ध आहे परंतु खोली. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे.
आज हम रणजीत पाटिल साहब माननीय इनसे मुलाकात की. हमको ऐसा लगा कि ये सर ने जो उपक्रम शिक्षकों के साथ में डायरेक्ट मिलने का शुरू किया है, ये उपक्रम बेहतरीन उपक्रम है, क्योंकि हमारे बहुत सारी समस्याएं समस्याएं और मसाइल जो है उसका निवारण नहीं होता. सर ने ये मसाइल को हमारे सुनकर संबंधित ऑफिसर से डायरेक्ट बात की और डायरेक्ट बात करके हमारे को ऑप्शन वो दिया, आश्वासन दिया, वादा किया कि ये जल्द से जल्द जो है इसका निवारण हो जाएगा. ऐसे उपक्रम अगरचे लगातार होते रहे, शिक्षकों के डायरेक्ट उन्होंने समस्याएं सुनती रही, तो वो समस्याओं का निवारण जल्द से जल्द हो सकता है, वरना शिक्षक संगठना और शिक्षकों की समस्याओं को यहाँ पर सुनने वाला कोई है ही नहीं. साहब के ज़रिए से अगरचे वो समस्याएं वहाँ तक पहुँची तो इसका निवारण हमको यकीन है कि जल्द से जल्द होगा. ख़ास तौर से उर्दू शिक्षकों की समस्याओं को सर ने बड़ी इत्मीनान से और सब्र से सुना और उसके ऊपर प्राधान्य दिया. इसके हम पाटिल साहब के आभारी हैं, उनके मशकूर हैं.
आता पण आता काय स्टेटस आहे त्याचं?
त्यावेळेस त्या
आता तिचं
आता त्याचा काय स्टेटस आहे? पगार नाही,
पगार,
झालं, समायोजन झालं होतं.
पगार
हां, त्या काळातला तो पगार आहे.
जुना पगारच मागताय.
तर तिचे काय चुकी आहे?
त्यांची चुकी नाही. राठोड सरांनी म्हटलं आत्ताच्या ज्या डायरेक्ट त्याच्या सूचना आहेत ना,
हे सगळं त्या ज्या लोकांनी जॉईन केलं नाही त्यांच्याकडनं वसूल करा पगार आणि द्या त्यांना.
त्या पिरियडमधला त्यांचा उपस्थितीचा अहवाल सुद्धा नाही आहे माझ्याकडे. हे जे मागताय ह्या ह्या आता जे
कोणत्या शाळेचा आहे प्रकार?
बऱ्याच शाळेत
आले राठी आपली
शाळा कोणती?
सोगालाल राठोड त्यांनी जॉईन नव्हतं.
शोभाला राठी.
चुकीचं आहे ना, हे तर क्रिमिनल आहे.
खूप वेळ सरांनी पगार वगैरे पण राठोड साहेबांनी त्यावेळेस ते शाळेचे सगळे पगार वगैरे थांबवले होते, पण काहीच झालं शेवटी जुन्या
त्यांचा संसार कशावर चालेल? त्यांनी कोर्टात तरी जावं, त्यांनी कोर्टात जावं, पण मनाने जॉईन करून घेत नाही तर आपण काय लोकशाहीत राहतो का कशात राहतो?
मनमानी झाली. बाकीच्या लोकांनी करून घेतलं होतं, सगळ्यांनी घेतलं.
सगळ्यांनी घेतलं ना कालांतराने, सगळ्यांनी घेतलं, बरोबर आहे ना दिवे साहेब?
त्या अतिरिक्त लोकांचं सर समायोजन
हो हो,
हां,
झालं आता.
सर्वांनी घेतलं.
दुसऱ्या लॉटमध्ये समायोजन झालं पण मागच्या वर्षी.
शासनानं आणि कोर्टाने आदेश दिल्यानंतरही आपल्या इथून जी जी पी एफचे अकाउंट सुरू करण्यात आलेले नाही. म्हणजे ज्यांचे अकाउंट बंद होते, काही लोकांचे अकाउंट सुरू होते त्यांना दिले, परंतु ज्यांना आदेश देऊनसुद्धा दिले नाही. म्हणजे कोर्ट म्हणते द्या, संचालक म्हणते द्या, उपसंचालक म्हणतात द्या, पण वेतन पथक अधीक्षक असं म्हणतात की बा आम्हाला तिथल्या कोणत्या तरी शिंदे हवा आलेला आहे, त्या शिंदेच्या कोणत्या तरी अधिकाऱ्याचा फोन आला, त्याच्यावर आम्ही ते थांबवलेले आहेत.
आलेले आहेत का वेतन पथक आले?
आणि एकदम सोपं आहे, एकदम सोपं आहे.
या इकडे सांगा काय
आणि हे बघ,
पत्र आहे, फक्त ज्यांचे खाते बंद होते त्यांनाच पुरवठा सुरू करा.
वेतन पथक अधीक्षक सांगा.
फक्त ज्यांना नव्यानं द्यायचे आहे ते मात्र तुम्ही आमच्या आदेशाशिवाय सुरू नका.
हो, म्हणजे दोन हजार पाचचा संबंध नाही काय, दोन हजार पाचच्या आधीचे आधीच्यांना द्यायला काय हरकत आहे?
पाचच्या अगोदरचे, पाचच्या आधीचे आणि कोर्टात त्यांचा इंटरिम ऑर्डर होती, जे जे गेलेले ते त्यांचे खाते
सगळ्यांचा नाही आहे. जी लोक गेली कोर्टात त्यांचे, तुम्ही बाकीच्या जिल्ह्यात काय काम चाललेलं आहे ते बघा, तसंच तुम्ही इथे करा.
याच पद्धतीचं आहे सर, याच पद्धतीचं आहे. फक्त नवीन नंबर देण्याला सध्या त्यांनी थांबवलं आहे. तुम्ही आमचे मार्गदर्शन घ्या, आमच्याकडे पाठवा, आमचा चालेल चालेल
तसं लेखी द्या मग मला लिहून, मला अनुपालन लेखी लागेल तुमचं.
उपसंचालक म्हणते आम्ही कोर्टही म्हणते द्या म्हणून कोर्टात.
सांगितलं त्यांना त्यांना सर सांगितलं त्यांना कार्यालयात सांगितलं सांगितलं त्यांना कार्यालयात.
तुम्ही आपण लेखी घेऊ ना, आपण लेखी घेऊ, आपण आपण बघू पुढे काय करायचं काय नाही. एक हा विषय आहे. दुसरा
आता बावन्न टक्क्याच्या वर होतं कारण ते त्याच्यात फसवलं.
काय म्हणजे आज फॉर्म भरून टाकतो
आमचं म्हणणं यांना असं आहे की हे दोष आहे, त्यांचं स्कूल डॉक्युमेंट लावा, त्याच्याशिवाय आमच्यावर
काम करा. मंगळवार फोन घेऊ विचार.
तुमच्या समोर सांगितलं त्यांनी, तुम्ही दोन माणसं त्यांना मागच्या वर्षी अशी पाठवली की जी संवर्गात सुद्धा बसत नव्हती आणि विषयात
काय आज आत्ता
विषय मला माहिती आहे त्यांचा विषय.
विषयातही बसत नव्हती ना. आता ती त्यांनी ठेवली, आता ते गेलं बावन्न कितीवरती गेलं,
एवढं आज भरून राहिले नाही फॉर्म आता.
बावन्न टक्क्याच्या वर आरक्षण त्याच्यामुळे बिंदू नामावली त्यांची होत
वर गेलं. आता
अच्छा, ओके.
नाही आहे.
आता तुम्ही ह्याच्यातून मार्ग काढून द्यायला पाहिजे, आपणच परिस्थिती निर्माण केलेली आहे.
बोलू.
हो, ते आधीचं समायोजन आहे, माझ्या आधीचं झालेलं आहे.
तुम मग तुम्ही अधिकारी आहे ना, तुम्ही हे मला सात दिवसात याच्यात
पण कसं हे समायोजन प्रक्रिया जी आहे ही ऑनलाईन असते, त्याच्यामुळे स्टॉप नाही केलेला आहे
मग आता ह्या यांनी काय करावं, असे प्रपोजल आपण पुण्याला पाठवलं ना करेक्शनसाठी, ज्याच्यात चुका झालेल्या आहेत. आपण काय करू, आपण सात दिवसाच्या आतमध्ये यांना कमिशनर जी
त्यांचं प्रपोजल पाठवलं डिटेल.
डिग्री
पत्र पाठवलेलं आहे त्याचा कंप्लायन्स हे करून देते.
हां,
डिग्री कशात पाहिजे
मग तो त्यांचं म्हणणं आहे तो कंप्लायन्स करा.
तो कंप्लायन्स सात दिवसाच्या आतमध्ये मी करून देतो ना साहेब तुमचा, ठीक आहे.
म्हणजे?
आणलं का कमिशनरचं पत्र कुठे?
तू हे कर ना, आपण त्याच्या
तुम्ही नंतर द्या ना,
मी
विशालला सांग प्रोव्हिजनल
शांततेने द्या,
याच्या तुमच्याकडे दिलेलं आहे,
डिग्री
शांततेने द्या. हे
दिलेलं आहे तो मॅडमना माहितीच आहे, पूर्ण केस माहिती आहे.
मला हे यांचं हे माहिती आहे, फक्त ती आपल्या स्तरावर होऊ शकत नाही म्हणून झालं.
आपल्या
आणि
कशा सब्मिट केली का?
म्हणून.
स्तरावर आपण प्रपोजल कमिशनरकडे पाठवू शकतो की नाही?
हो, एज्युकेशन कमिशनरला
सात
तो रजिस्ट्रारला
पाठव.
कमिशनरने तुम्हाला दिलेल्या पत्रावरती तुम्ही तुमचा रिमार्क लिहून तुमची धारणा तुम्ही स्पष्ट करा, बाबा आम्ही हे पाठवून राहिलो, इथे आपल्याकडे प्रलंबित नका ठेवू.
सांग ना, मी त्याला सांगतो. तुम्ही बोल, मी बोलतो आणि नाही तर प्रोव्हिजनल डिग्री घ्यायला लावतो. प्रोव्हिजनल म्हटल्यावर सर्टिफिकेट एका दिवसात मी बोलतो.
चालेल
तुम्हाला जर काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही कमिशनरकडे पाठवा, हे स्वतः जातील फॉलोअप घ्यायला, मी कमिशनरशी बोलतो, बरोबर आहे का नाही?
चालेल चालेल.
त्याच्या आधीच्या त्याच्या आधीच्या काहीच नाही.
सुनावणीला तुम्ही तुमच्या स्तरावर बोलावून घ्या, ऐकून घ्या.
आमच्या इथे हिअरिंग झालंय
तुमच्याकडचं राहिलंय म्हणतात.
नाही, त्यांच्या आदेशावर अपील केलेलं आहे
उपसंचालकांकडे.
यांच्या आदेशावर अपील केलं. कोणाकडे?
उपसंचालक.
उपसंचालकाचा कोण आहे प्रतिनिधी? या या
आमचं हिअरिंग आमचं आहे. आमचा आदेश हा पारित झाला होता.
आणि तो जो आदेश जो आहे सर, पदाशी संबंधित न्यायालयात प्रकरण आहे.
प्रलंबित आहे असं.
ह्यांची सुनावणी तुमच्याकडे प्रलंबित आहे. शिक्षणाधिकाऱ्याच्या निर्णयाशी निर्णयाला घेऊन व्यथित होऊन ते तुमच्याकडे आलेले आहेत. त्यांना वेळ द्या आणि सुनावणी घ्या.